निघालो आता सेकंड शोला.
इकडे
यो यो. सेकंड टीम पण गेली आहे.
मी चालव काय गाडी आता मला
आपली सेकंड टीम पण गेली आहे मरोळला. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमच्या तुमच्या भावाच्या चॅनलवरती. तर आज अं, गणेश चतुर्थी आहे, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपलाच कार्यक्रम पण आहे सकाळी सकाळी. तीन प्रोग्राम आहेत, एक आठ वाजताचा आहे आणि दोन आहे ते दहा वाजताचे आहे. तेव्हा दोन टीम असणार आहे आणि आपला सागर आहे. तर एक कार्यक्रम तिथेच आहे दहा वाजताचा आणि एक मरोलला आहे. आणि आता जो आहे, जो जिथे कामाला आहे जिममध्ये, त्या जिमचा प्रोग्राम आहे, म्हणजे जिमचा गणपती आपल्या, तर तो वाजवायचा आहे. आणि आता आपण निघालो आहे आणि ऑलरेडी काल सेटअप गाडीमध्येच आहे. दोन्ही पण गाडी ऑलरेडी सेट झालेल्या होत्या, करून ठेवल्या आहेत, झाल्या ना करून ठेवलं. आता फक्त आपल्याला बॅटऱ्या घ्यायच्या आहेत आणि डायरेक्ट लोकेशनला भेटूया. चला तर आता बॅटरी घेऊया आणि डायरेक्ट लोकेशनला पोचूया. चला, बॅटऱ्या घेऊन निघालो आपण आणि आता डायरेक्ट लोकेशनला भेटूया. चला. आणि तिकडे आपली हातगाड्या आणि पण आल्यात, तर पूर्ण आता लगेच सेटअप करायला ट्राय करू. फक्त माझ्या गाडीत साऊंड नाही, संदीप दादाच्या गाडीमध्ये साऊंड आहे, तर संदीप दादा आला पाहिजे लवकर. तर तो आल्यावरती मग आपण सेटअप करू, कारण का आजचा टायमिंग आणि साडेसात वाजलेले आहेत आणि पोरं तर येतीलच. चला डायरेक्ट लोकेशनला भेटूया.
फोटो काढला नाही तर
या शोला पोरांना ब्रेडची व्यवस्था केली तर बरं होईल.
बाबूदाची शिक
तर आता आपला गणपती पण येतोय आणि आपला सेटअप पण रेडी झाला आहे आणि आपल्या जिमचे स्टाफ पण आलेत.
मच्छी आईला शॉर्ट नाही दिला. तो आता शॉर्ट दिला.
अरे त्या बरोबर नाही भेटायला दाखवायला भेटलं तर दाखवूया आपण.
आपलं पॅकअप झालं आणि आपण निघालो आता सेकंड शोला.
इकडे ये.
आणि आपली सेकंड टीम पण गेली आहे.
यो यो.
मी चालव काय गाडी आता मला काम
आपली सेकंड टीम पण गेली आहे मरोळला आणि आता आपण चाललोय सेंटाक्रूजला. आपल्याला थोडा फुरसत आहे मस्त.
एक सेकंड.
मंडळ छोटा आहे, रस्ता पण छोटा आहे, मंडळ मंडळ.
मस्त हे केलंय डेकोरेशन केलं
ह्याच्या अख्ख्या शिवाय रेकॉर्ड कर, ह्याच्या अख्ख्या शिवाय रेकॉर्ड कर.
ह्याच्या.
व्हायरल झाला पाहिजे हा, व्हायरल झाला पाहिजे हा समोरचा माणूस. हा, ये आगे का रास्ता है, इसे हम ऐसे जा रहे हैं.
आता आम्ही अंधेरी पोस्ट ऑफिस बोलतोय, पार्ला पोस्ट ऑफिस बोलतोय.
अभी किधर जाना है बोल?
नाश्ता करायचा आहे तुला? नाश्ता करायचा.
नाही नाही बघा.
लोकेशनला पोचलो आहे आणि आपण सेटअप करायला पण घेतलाय.
आपल्याला हे ठेवायचं ना, पुसतो ना मी.
आणि ह्यांच्या सागरच्या मंडळातला गणपती आज
हा,
मुझे कळलं
अरे इथे ठेवलेली ना ते बना.
मशीन मध्ये घुसायचे मुलगी. आज भावाने आणलाय मोबाईल, चांगला आहे, चांगला शूट चालू. आणि आज दोन शो आहेत,
हा दुसरा शो, तिसरा शो चालू आहे.
तिसरा शो आहे, तिसरा.
तर आपण आलो आहे घरी आणि ब्लॉग शूट करायचा राहून गेला, विसरूनच गेलो मी ब्लॉग शूट करायला. आणि आत्ता आठवलं इथे आल्यावरती की ब्लॉग आपण काढलाच नाही. आणि आता डायरेक्टली आता ब्लॉग एंड करूया. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.